नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
हां, आता आपण तुम्हाला काय काय त्रास होता माझ्याकडे आले?
ॲक्च्युली मी सुरुवातीला ज्यावेळेस आलो होतो 15 दिवसापूर्वी, त्यावेळेस मला एव्हिन सेकंड स्टेजचा एव्हिन होता.
हां हां,
लेफ्ट अँड राईट साईड दोन्ही साईडचा होता. तर आपल्याकडे ट्रीटमेंट केल्यानंतर मला जवळजवळ 50% फरक पडला फर्स्ट टाईम.
फर्स्ट टाइम.
आता मी सेकंड टाईम ट्रीटमेंटसाठी आलेलो आहे आणि आता ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला आधीच्यापेक्षा अजून रिलीफ भेटला आहे.
हां, रिलीफ भेटला.
येस,
आता चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतं आता.
अच्छा, डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, रिप्लेसमेंट सांगितले होते.
ऑपरेशन. आता आपल्याला ज्या पूर्वीसारखं तुम्हाला बसता उठता येतंय का आता?
हां, म्हणजे आता ज्यावेळेस आता ट्रीटमेंट घेतली त्यानंतर मी उठू शकतो आणि बसू पण शकतो, मांडी घालता पण येते.
आता मांडी पण घालता येते.
येस येस.
ठीक आहे. तुमच्यासारख्याच एव्हीएन पेशंटला काय सांगू शकता?
तर माझं सजेशन असं असेल की तुम्ही डॉक्टरांकडे जाता, तिकडं ट्रीटमेंट घेता, परंतु त्याच्यामध्ये रिझल्टचे चान्सेस खूप कमी आहेत. ओके, तर त्याच्यासाठी फक्त ऑपरेशन हा एक लास्ट ऑप्शन सांगितला जातो. तर मी असं सजेस्ट करेन की एकदा तुम्ही इकडं व्हिजिट करा मावळा सरांकडं आणि एकदा एक्सपिरियन्स घ्या स्वतः.
ठीक, धन्यवाद. हां, धन्यवाद.
Thank you sir.